सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे. जात पात धर्म का झगडा मुर्दाबाद.
डहाणू तालुक्यातील मनरेगा अंतर्गत कामगारांनी कामाची मागणी करून सुद्धा संबंधित विभागाने कामगारांना रोजगार उपलब्ध करून न दिल्याने अखेर भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लालबावटा पक्षाने आंदोलनाची भूमिका घेऊन मंगळवार दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी शेकडो कामगारांसह तहसीलदार कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. बेरोजगार भत्त्यासाठी बेमुदत सत्याग्रह आंदोलन सुरू करण्यात आले होते. ह्या दरम्यान डहाणू तहसीलदार अभिजित देशमुख हे कार्यालयात उपस्थित नसल्याने लालबावटा पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. थेट तहसीलदारांच्या दालनातच घुसून ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. ह्या दरम्यान महिलांनी चळवळीची गाणी गात त्यावर ठेका धरला. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही, बेरोजगार भत्ता आमच्या हक्काचा नाही कोणाच्या बापाचा, अशा घोषणेत तहसीलदार कार्यालय दणाणून सोडले. अखेर तहसीलदार व नायब तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, ABDO, मंडळ अधिकारीसह पुरवठा अधिकारी सर्वांनी तात्काळ आंदोलनकऱ्यांशी चर्चा करून मागण्या मान्य केल्या. ह्या दरम्यान शेकडो पिवळी शिधापत्रिका वाटप करण्यात आले. विधवा व वृद्ध पेन्शनचा प्रश्न तातडीने सोडविण्यात आला. इतर अनेक मागण्यांवर लेखी आश्वासन दिल्याने हे आंदोलन सध्या तात्पुरतं स्थगित करण्यात आले आहे, अशी माहिती अखिल भारतीय किसान संघटनेचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड नरेश लहांगे यांनी दिली आहे.
सरकार चले जा. महागाई वाढवणारे मोदी सरकार चले जा. अरे बुलेट ट्रेन मागे घ्या, वाढवण बंदर मागे घ्या. तहसीलदार बाहेर ये. तहसीलदार हमसे डरता है, अरे तहसीलदार हमसे डरता है. पिढीन पिढ्या कशात असलेली वन जमीन नावावर झालीच पाहिजे. अरे कोण बोलतोय देत नाही. जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. अरे जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. रेशनचा काळा बाजार बंद करा. प्रत्येकाला पिवळी रेशन कार्ड दिलीच पाहिजे. अरे कोण बोलतो देत नाही. महिन्याचे 30 दिवस दुकान उघडं राहिलाच पाहिजे. अरे काळा बाजार बंद करा. प्रत्येकाला बेरोजगारी भत्ता मिळालाच पाहिजे. कोण बोलतोय देत नाही. अरे कोण बोलतोय देत नाही. तहसीलदार बाहेर जा.
तहसीलदार बाहेर या, जमीन आमच्या हक्काची. अरे तहसील जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. तहसीलदार बाहेर या, तहसीलदार बाहेर या. प्रत्येकाला जातीचा दाखला मिळालाच पाहिजे. पिढ्या पिढ्या कर्जात असलेली वन जमीन आम्हाला नावावर झालीच पाहिजे. सात बारा आम्हाला मिळालाच पाहिजे. प्रत्येकाला पिवळं रेशन कार्ड मिळालंच पाहिजे. तहसीलदार होश में आओ, होश में आके बात करो.
विषय खूप सिरियस आहोत. आम्हाला तुम्ही जेलमध्ये टाका, आमच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला त्याच्याशी काही दुःख नाही. आम्ही या पोलिसांना घाबरत नाही. आम्ही इथल्या कोणत्याही माणसाचे आमचे वैयक्तिक नातेसंबंध नाही. आमच्या लोकांना पगार रोजगार मिळाला पाहिजे. आम्हाला फुकट खायची सवय नाही या लोकांसारखी, अधिकाऱ्यांसारखी. काम मिळालं नाही, कायद्यानुसार आम्हाला बेरोजगारी भत्ता मिळाला पाहिजे आणि तुम्ही कायद्याने वागा. तातडीने बेरोजगारी भत्ता दिल्याची उदाहरणं या पालघर जिल्ह्यातल्या तहसीलदारांकडे आहेत. कारण इथली जनता संघर्ष करणारी जनता आहे. आदिवासी समाज हा इथल्या वाघाची शिकार करणारा माणूस आहे. हा इथला माणूस चवताळलेला आहे, त्यांना काम देत नाही, कामाचा भत्ता देत नाही. असं जर कळलं तर खूप मोठा विषय होऊ शकतो. आम्हाला बेरोजगारी भत्ता द्यावा आणि नंतर इतर विषय घेण्यात यावे. इतर विषयांकडे आम्हाला जायचं नाही. तुम्हाला काय लोकांशी तुमच्या चर्चा करायची करा.
तोपर्यंत इकडे बाहेर थांबा तोपर्यंत तुम्ही चर्चा कशी करणार सगळी?
नाही नाही नाही, बाहेर नाही करणार, आमच्या सामने चर्चा करा. असं काय इथे चर्चा करणार?
तुम्ही त्यांना बाजूला, त्यांना समोर उभं करा, लोकांमध्ये पारदर्शकता निर्माण होऊ द्या.
उभं आणि चर्चा करा.
ग्रामसेवक साहेब अजून आलेले नाहीये. आज 3 तास झाले. तुम्ही बोलत कल्याणवरून आलात, ग्रामसेवक आणि दाभोणचा माणूस आहे. आता एवढं तर माहिती तुम्हाला, ग्रामसेवकांनी गावाच्या हेडक्वार्टरला राहिलं पाहिजे, तहसीलमध्ये राहिलं पाहिजे, असा तुम्ही परिपत्रक काढलेला आहे. ग्रामसेवक एवढ्या वेळ सापडत कसं नाही?
तालुका कृषी अधिकारी को कॉन्टॅक्ट ACF पोलिसांना फोन केला का?
ते यंत्राचे अधिकारी थांबवत आहे.
हो, सांगतो ना आम्ही.